ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. संतोषला हाताशी घेत आता महिपती आणि साक्षीच्या विरोधात खूप मोठा सापळा रचून अर्जुन आणि सायली रविराज, चैतन्य आणि सुभेदारांचे झटक्यात डोळे उघडणार असतात. अर्जुनने आता महिपती आणि साक्षीला या जाळ्यामध्ये अडकवण्यासाठी एक भन्नाट अशी प्लॅनिंग तयार केलेली असते आणि त्याच प्लॅनिंगमध्ये संतोषला सुद्धा सामील करून घेतलेलं असतं. अखेर आता अर्जुनचा हा प्लॅन सक्सेसफुल होत महिपती आणि साक्षी बरोबर अर्जुनने टाकलेल्या त्या जाळ्यात अडकणार असतात. तर आता अर्जुन असा कोणती प्लॅनिंग करणार आणि त्यामध्ये संतोषची त्याला कशी साथ मिळणार आणि त्यानंतर साक्षी महिपती या जाळ्यात कसे अडकणार, अर्जुनच्या हाती नेमके कोणते पुरावे लागणार आणि त्या पुराव्यांच्या आधारे अर्जुन प्रतापला निर्दोष कसं सिद्ध करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्जुनने ज्यावेळी संतोषला महिपतीच्या घरी रंगेहात पकडलेलं असतं त्याचवेळी अर्जुनला संतोषवरती संशय आलेला असतो आणि अर्जुन संशय गुन्हेगार म्हणून लगेचच संतोषला पकडतो आणि फरफटत आता प्रतापच्या पायाशी घेऊन आलेला असतो. तर तोपर्यंत साक्षी खूपच घाबरून गेलेली असते. ती जाते ती डायरेक्ट महिपतीकडे. तर महिपती साक्षीला सांगतो की तू अजिबात घाबरू नको, तू फक्त ना आता पिक्चर बघ असं म्हणत लगेचच महिपती रविराजांना फोन करतो आणि रविराजांना सांगतो की तो अर्जुन सुभेदार आमच्या घरापर्यंत येऊन पोहोचला होता आणि त्याने आमच्या एका माणसाला फरफटत आता त्याच्या घरी घेऊन गेला आहे. तर रविराज आता नेमकं काय झालं असल्याचं विचारतात. तर महिपती लगेचच खोटं नाटक उभा करतो आणि रविराजांचे अर्जुनच्या विरोधात कान भरतो. महिपती रविराजांना सांगतो की प्रतापसाहेब जेलमधून लवकरात लवकर सुटावे यासाठी मी जामीन दिला आणि त्यानंतर या आरोपातून ते लवकरात लवकर मुक्त व्हावे म्हणूनच मी माझ्या माणसांना कामाला लावून प्रताप सरांना या प्रकरणात अडकवणाऱ्या त्या माणसाचा शोध घेत होतो आणि त्याचसाठी मी प्रताप सरांच्या काही कामगारांना घरीसुद्धा बोलावून घेतलं होतं. तुम्ही हवं असेल तर चैतन्य गडकरीला सुद्धा विचारू शकता, कारण तो सुद्धा इथे घरी होता आणि साक्षी आणि त्याचं बोलणं सुद्धा झालं यावरून. परंतु अर्जुन सरांचा इथे गैरसमज झाला आहे आणि आम्ही जर तो गैरसमज मिटवण्यासाठी गेलो तर अर्जुन सर आमच्यावरती खूप चिडतील. आधीच आमच्यामुळे खूप सारे त्यांच्या घरात भांडण पेटलं आहे, मला आणखीन वाद नको आहे असं आता खोटं कारण सांगत महिपती खूप मोठं कटकारस्थान अर्जुनच्या विरोधात रचतो. तर तोपर्यंत प्रताप आता अर्जुनला जाब विचारत असतो की संतोषला तो इथे का घेऊन आला आहे. तर अर्जुन सांगतो की डॅड, तुम्हाला ड्रग्ज प्रकरणामध्ये अडकवणारा दुसरा तिसरा कोणी नसून हा संतोष आहे.
तर संतोष लगेचच प्रतापच्या हातापाया पडत म्हणायला लागतो की मी हे सर्व काही नाही केलं, मला यातील काही माहितीसुद्धा नाही. प्रताप पुढे काही बोलणार इतक्यातच रविराजांचा प्रतापला फोन येतो आणि रविराज प्रतापला सांगतात की अर्जुनचं काही डोकं वगैरे फिरलं आहे का, तो महिपती शिकरेच्या घरी कशाला गेला होता? तर प्रताप म्हणतो की रविराज नक्की झालं तरी काय आहे? तर रविराज म्हणतो की काय आहे ना, तो संतोष तुझा जो वर्कर आहे ना तो महिपती शिकरेच्या घरी गेला होता. म्हणजे महिपती शिकरेंना काहीतरी इन्फॉर्मेशन हवी होती, कारण त्यांचेही माणसं आहेत ना, जर कोणाला त्यांना लोन वगैरे द्यायचं असेल तर आधी माहिती काढण्यासाठी त्यांची माणसं कामाला येतात आणि तुला या प्रकरणात अडकवणारा कोण आहे याचा शोध घेण्यासाठीच महिपती शिकरेने काही गोष्टी विचारण्यासाठी संतोषला घरी बोलावलं होतं, परंतु अर्जुनचा तिथे गैरसमज झाला आणि अर्जुन त्या संतोषला घेऊन नक्कीच तुझ्याकडे आला असणार आहे. त्या अर्जुनला जरा का समजावून सांग. तर प्रताप लगेचच अर्जुनवरती चिडतो आणि अर्जुनला म्हणायला लागतो की अर्जुन, तू तर आता हद्दपार केली आहे, अजून किती खालच्या पातळीला उतरणार आहेस तू तुझ्या बायकोसाठी? तर अर्जुन सांगतो यात सायलीचा काय दोष आहे, सायलीला यामधील काही माहितीच नाही. मी खरं तर या संतोषला कुठे पाहिलं आहे हे तुम्हाला माहिती आहे का? प्रताप लगेचच खूप मोठा बॉम्ब फोडत म्हणायला लागतो की महिपती शिकरेच्या घरी. अर्जुन, तू हात धुवून त्या देवमाणसाच्या पाठीमागे का लागला आहे? मला एक कळत नाही की मी माझी केस तर तुझ्या हाती सोपवलीच नाही, मग मला सोडवण्यासाठी पुरावे गोळा करायची तुझी काय गरज आहे? आता प्रतापने इतकं नातं तोडून टाकल्यासारखं वागत असतानाच अर्जुन त्याचा खूप धक्का बसतो आणि प्रतापचं बोलणंसुद्धा अर्जुनच्या जिवारी लागलेलं असतं. अर्जुन समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो प्रतापला की डॅड, एकदा माझ्यावरती विश्वास ठेवा, कारण मला या संतोषवरती डाऊट आहे, नक्कीच त्या महिपती शिकरेला याने मदत केली आहे आणि तुम्हाला ड्रग्स नार्कोटिक्स प्लॅनमध्ये यांनीच मिळून अडकावला आहे. तर प्रताप खूपच चिडलेला असतो आणि प्रताप म्हणतो की अर्जुन, पहिलं ना मला तुझी लाज वाटायची, परंतु आता तुझ्या वागण्याची कीव यायला लागली आहे. तू स्वतःच्या बायकोच्या आहारी इतका गेला आहेस की तू काय वागतोयस, कोणाशी कसं बोलतोयस हे तुला याची जाणीवच नाही. तर अर्जुन आता प्रतापला समजावण्याचा खूप प्रयत्न करत असतो. अर्जुन जीवाच्या आकांताने प्रतापची समजूत काढत असतो आणि त्याला सत्य डोळ्यासमोर आहे ते पाहण्यासाठी सांगत असतो. परंतु मूर्ख प्रताप आता महिपती आणि साक्षीवरती विश्वास ठेवून स्वतःच्या मुलालाच तोडून टाकतो आणि त्याच्यावरचा असलेला विश्वाससुद्धा. तर त्यानंतर अर्जुन आता जेव्हा रूममध्ये असतो त्याचवेळी सायली गेलेली असते आणि सायली पाहते तर अर्जुनने काही मुद्दे काढलेले असतात. तर सायली सांगत असते अर्जुन सर हे काय आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो की हा अर्जुन सांगायला लागतो की हा महिपती आणि साक्षीला अडकवण्यासाठीचा सापळा आहे.
मी काही असे पॉईंट्स बाहेर काढले आहेत मिसेस सायली की ज्यामुळे आपण संतोषला बोलतं करू शकतो आणि त्याच्याकडूनच पुरावे घेऊन महिपती शिकरेला अडकवू शकतो आणि त्यानंतर डॅड आपल्यावरती आपोआपच विश्वास ठेवतील. परंतु आपल्याला सर्वात आधी त्या संतोषला बोलतं करायला पाहिजे. परंतु एवढं सगळं त्याच्याशी वाईट वागून झालं, त्याला विचारून झालं, परंतु तो स्वतःच्या तोंडून गुन्हा कबूल करायला तयारच नाही. तेव्हा सायली सांगते की जर हा घास सरळ हाताने जात नसेल तर हात वाकडा करून तरी तो भरवावाच लागतो ना सर. तेव्हा आता सायलीला अर्जुनचं म्हणणं तरी पटलेलं असतं, परंतु अर्जुनला कोणता मार्ग दिसतच नसतो. तर सायली सांगते की आपण आता संतोषलाच आपले या सापळ्यात अडकवायचं आणि त्यांच्याच मदतीने आपण बाबांना निर्दोष सिद्ध करायचंच, परंतु महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांना त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा द्यायचीच सर. अर्जुन आणि सायली आता भन्नाट अशी प्लॅनिंग तयार करतात. तर त्यानंतर आता अर्जुनने संतोषबाबतची गुप्त माहिती काढलेली असते आणि त्या माहितीनुसार संतोष अचानकपणे त्याच्याकडे खूप सारा पैसा आलेला असतो. तर अर्जुन आणि सायली जातात ते संतोषकडे आणि संतोषला अर्जुन म्हणायला लागतो की अचानक एवढा श्रीमंत झालास, ते पैसे कुठून आले, कसे आले आणि कोणी दिले हे सर्व काही आम्हाला माहिती आहे संतोष, परंतु तू जर स्वतःच्या तोंडून बोलणार नसशील तर मला तुला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करावंच लागेल आणि तिथं जर तुझा गुन्हा सिद्ध झाला तर मग तुला जेल ही नक्कीच होईल. तेव्हा आता अर्जुनच्या बोलण्याने संतोष खूपच घाबरलेला असतो. तर सायली म्हणते, हे बघा, आमचं आणि तुमचं काही वैर नाही, परंतु आमच्या बाबांना या प्रकरणामध्ये महिपती शिकरेनेच अडकवलं आहे हे आम्हाला पक्क याची खात्री आहे आणि जर तुम्ही आमची मदत नाही केली तर आम्हाला वेगळा मार्ग अवलंबावा लागेल आणि त्यानंतर महिपती त्याची मुलगी साक्षीसोबत तुम्हाला सुद्धा जेलमध्ये जावं लागेल. तेव्हा आता संतोष खूपच घाबरलेला असतो. तर साक्षी म्हणते की तुम्ही बाबांचा खूप मोठा विश्वासघात केला आहे, इतके वर्ष तुमच्यावरती एवढा बाबांनी विश्वास ठेवला आणि त्यांच्या खाल्ल्या मिठाला सुद्धा तुम्ही जागला नाहीत. तर आता संतोषला स्वतःच्या चुकीची जाणीव झालेली असते आणि संतोष म्हणायला लागतो, अर्जुन सर, मला हे माहिती आहे की महिपती शिकरेनेच हे सर्व काही प्रकरण प्लॅन केलं आहे, परंतु मी एक सांगू का, आपल्याकडे कोणतेही पुरावेच नाही आहेत. कारण जेव्हा महिपती शिकरेच्या माणसाने ते ड्रग्ज आणून दिले होते आणि त्यानंतर त्या ट्रकमध्ये ते ड्रग्ज लपवले गेले होते त्यावेळेचं CCTV तर महिपती शिकरेने स्वतःच बंद पाडले होते आणि फुटेजही त्यावेळेचं आपल्याकडे नाही आणि मी स्वतः जर साक्षीदार झालो तरीसुद्धा माझी साक्ष कोर्ट मान्य करेल का? महिपती साहेबांचा वकील मला पुरावे देण्यासाठी सांगणार नाही का? तर अर्जुनला आता संतोषच्या त्या बोलण्यामध्ये पॉईंट वाटतो आणि अर्जुन सायलीच्या साथीने संतोषच्या मदतीने एक असा महिपतीच्या विरोधात सापळा तयार करतो. सुरू होते ती अर्जुन आणि सायलीची प्लॅनिंग. अर्जुनने सांगितलेल्याप्रमाणेच आता सायली आणि संतोष वागत असतात. आता संतोष आणि सायली दोघेही एका वेगळ्या ठिकाणी भेटतात आणि इकडून आता अर्जुनने वेगळ्या नंबरवरून फोन करून साक्षीला ही माहिती दिलेली असते आणि ते ठिकाणसुद्धा सांगितलेलं असतं. तर त्यानंतर साक्षी अचूकपणे त्याच ठिकाणी पोहोचलेली असते. तेव्हा संतोष सायलीला पेनड्राईव्ह हातामध्ये देतो आणि सायलीला सांगायला लागतो की अर्जुन सर जे म्हणत आहेत अगदी त्याचप्रमाणे महिपती शिकरेनेच मला पैसे दिले होते या कामासाठी आणि स्वतः महिपती शिकरेच्या माणसाने मला ड्रग्ज आणून दिले होते आणि ड्रायव्हरला सुद्धा त्या पैसे चारले होते आणि त्याला सुद्धा माहिती सांगितली होती की इथे जाऊन तुम्ही फक्त ट्रक उभा करायची, त्यानंतर पोलीस येऊन ते ट्रक चेक करतील आणि मग प्रताप साहेबांना जेलमध्ये टाकतील. या कामाचे आम्हाला पैसे मिळाले होते आणि हे CCTV footage आहे, हे या पेनड्राईव्हमध्ये आहे. जेव्हा महिपती शिकरे आपल्या गोडाऊनवरती आले त्यांनी आमच्या हाती ड्रग्ज दिले, ते सर्व काही फुटेज यामध्ये आहे. तर आता अचूकपणे अर्जुनच्या जाळ्यामध्ये साक्षी अडकलेली असते आणि साक्षीची पूर्णपणे फाटलेली असते, कारण साक्षीला वाटायला लागलेलं असतं की संतोष आता पैसे खाऊन सुद्धा फुटला आहे. स्वतः संतोषने सायलीला पुरावा दिल्याचे साक्षीने पाहिलेले असते. तर आता साक्षी ज्यावेळी संतोषने पुरावा सायलीला दिल्याची बातमी महिपतीकडे घेऊन जाता क्षणी महिपती आता कोणते पाऊल उचलणार आणि त्यानंतर अर्जुन आता पुढाकार घेत सत्याची साथ देत संतोष आणि सायली या दोघांना महिपतीच्या जाळ्यातून कसं वाचवणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहू.